जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, मी येडेश्वरी देवस्थान मोहोळ पुजारी अमोल राजगुरू मोहोळकर तुम्हा सर्वांचे आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी आईसाहेबांच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि व्हिडिओला वेळ जरा देखील न वाया घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या व मुद्द्याच्या विषयाला बोलण्यासाठी सुरुवात करूया. आजचा जो काही विषय आहे तो चैत्र पौर्णिमा म्हणजेच येडेश्वरी यात्रा स्पेशल व्हिडिओ आहे. तर चैत्र महिन्यातील श्री येडेश्वरी देवीची सेवा, चैत्र महिन्यात श्री येडेश्वरी देवीची घरच्या घरी कशी सेवा करावी ज्यामुळे बाईसाहेबांचा आशीर्वाद सदैव तुमच्या घरावर राहील, हा या विषयावर आज आपण सविस्तरपणे बघणार आहोत. आपण आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये आपले जे काही नित्य उपचार पूजा असतात त्याच्यामध्ये आपण येडेश्वरी आईसाहेबांची कशा पद्धतीनं सेवा या चैत्र महिन्यामध्ये केली पाहिजे जेणेकरून बाईसाहेबांचा आशीर्वाद तुमच्या घरावर अखंड राहील आणि तुमच्या सुखसमृद्धीमध्ये अनंत भरभराट होईल. हीच आपली जी काय आहे ती सेवा आपल्याला या चैत्र महिन्यामध्ये येडेश्वरी बाईसाहेबांच्या चरणी सादर करायची आहे आणि आपल्या घराला आनंदवन व स्वर्ग बनवायचा आहे. तर चला आपण जाणून घेऊया आपण कशा पद्धतीने अगदी बिनखर्चामध्ये अगदी साध्या भोळ्या पद्धतीनं आपल्या घरातील साहित्य वापरून कशा पद्धतीनं तुम्ही येडेश्वरी मातेची सेवा करून येडेश्वरी बाईसाहेबांना अगदी प्रसन्न करू शकता. चला आता मी तुम्हाला एक एक मुद्दे सांगतो. त्यापूर्वी माझी तुम्हा सर्व भाविक भक्तांना अगदी कळकळीची मनापासून विनंती आहे की ज्या कुण्या भाविक भक्तांनी अजून आपल्या हक्काच्या म्हणजेच आपल्या येडोबाई साहेबांच्या चॅनलला म्हणजेच येडेश्वरी आईसाहेब मोहोळ या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी अगदी मोठ्या मनानं सबस्क्राईब करायचं आहे. शेजारील बेल आयकॉनची घंटी आहे त्याला देखील प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजेच उजव्या हाताला लाल कलरचं सबस्क्राईब म्हणून बटन आहे ते दाबून घ्यायचं आहे. म्हणजे इथून पुढं आपण जे पण काय दैवी शक्तीचे व्हिडिओ असतील, देवांच्या माहितीचे व्हिडिओ असतील, विशेषतः येडेश्वरी आईसाहेबांच्या माहितीचे व्हिडिओ असतील, आपण ज्या पण वेळेस या यूट्यूब चॅनलवर सोडू ते सगळ्यात पहिला व्हिडिओ तुमच्या मोबाईलला येतील, त्याचं नोटिफिकेशन तुमच्या पहिला मोबाईलला येईल आणि त्या व्हिडिओचा सखोलमध्ये लाभ सर्वप्रथम तुम्हाला घेता येईल. हाच आपला नितळ आणि शुद्ध उद्देश आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. तर चला आता एक क्षणही विलंब न करता आपण तुम्ही सर्वजण ज्या क्षणाची वाट पाहत आहात ती आईसाहेबांची सेवा आपण कशा पद्धतीने केली पाहिजे यावर प्रकाश टाकू. आता सर्वच येडेश्वरी मातेचे भक्त अगदी वर्षभर आपल्या आईसाहेबांची नित्यनियमाने मनोभावे अगदी श्रद्धेने पूजा करतात, पण हा जो काही चैत्र महिना आहे तो आईसाहेबांच्या सेवेसाठी खूप खास आहे किंवा विशेष आहे. तर या महिन्यामध्ये तुम्हाला मी काही उपाय सांगणार आहे, त्या पद्धतीनं जर तुम्ही येडेश्वरी मातेची सेवा केली तर तुम्हाला काही ना काही येडेश्वरी आईसाहेबांचा साक्षात्कार नक्कीच मिळेल, ही मला खात्री आहे.
तर सर्वप्रथम या चैत्र महिन्याची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होते. मराठी नववर्ष देखील याला म्हणतात, तुम्हा सर्वांना माहीतच आहे. तर या महिन्यामध्ये आपण काय करायचं आहे, आपण रोज आपली नित्यकर्म करून झाल्यानंतर, आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर शुद्ध व्हायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरामधील जी काय आपली मूर्ती आहे पूजेची, येडेश्वरी आईसाहेबांची, यांना आंघोळ घालून, आपण दररोज फक्त आंघोळ घालतो, पण एवढा चैत्र महिना पूर्ण रोज तुम्हाला पंचामृताने जरी शक्य नसेल आंघोळ घालणं, तर कमीत कमी दही आणि दूध याने तरी कमीत कमी आईसाहेबांना आंघोळ घालायची आहे. दही दूध हे जे काय आहे हे शीत पदार्थ आहेत, म्हणजेच थंड पदार्थ आहेत. तर येडेश्वरी आईसाहेब जर तुमच्यावर रुष्ट झालेले असतील किंवा रागावलेले असतील किंवा त्यांचं जर काय तुमच्यावर रुसवा असेल किंवा देवीचं जर तुमचे काय चुकलं असेल किंवा तुमच्याकडनं काही अपराध घडले असतील नकळत, तर याच्यापासून तुमची नक्कीच सुटका होईल. आईसाहेबांना या चैत्र महिन्यामध्ये जेवढं शक्य होईल, शक्यतो रोज जरी झालं तर अतिउत्तम, एक चमचाभर दूध आणि एक चमचाभर दही याने रोज आपल्या घरातील जी काही पितळी मूर्ती आहे किंवा तुमच्या घरामध्ये जी काही फायबरची मूर्ती आहे येडेश्वरी आईसाहेबांची, त्याला तुम्ही या चैत्र महिन्यामध्ये रोज दही आणि दुधाचा अभिषेक घालायचा आहे. याने काय होईल तर आईसाहेब तुमच्यावर प्रसन्न होतील, त्यांना थंडावा मिळेल आणि त्यांचं जी काही कृपादृष्टी आहे ते तुमच्यावर ठेवतील. हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. ही पहिली सेवा आहे. त्याचनंतर चैत्र महिन्यातील पौर्णिमेला म्हणजेच तो दिवस आईसाहेबांसाठी खूप महत्त्वाचा आहे. याच दिवशी आईसाहेबांची यात्रा असते, तर त्या दिवशी विशेष अभिषेक करायचा आहे. विशेष म्हणजे पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मध, दही, दूध आणि केळीचं जे काय आहे त्याचे चकत्या करून त्याच्यामध्ये टाकायचे आहेत, साखर टाकायचे आहेत, यालाच पंचामृत म्हणतात. या अमृताचा महाअभिषेक आपल्या घरातील मूर्तींना करायचा आहे. याने आईसाहेब जे काय आहे ते त्वरित प्रसन्न होतात आणि त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्या घरावर अखंड ठेवतात. अभिषेक झाल्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आईसाहेबांना नवीन वस्त्र परिधान करायचं आहे किंवा जर वस्त्र नेसवता येत नसेल त्या मूर्तीला तर तुम्हाला पीस आणि नारळ म्हणजेच खणा नारळानं आईसाहेबांची ओटी भरायची आहे या पौर्णिमेच्या दिवशी. जे भाविक भक्त यात्रेसाठी चुना वेचायला येरमाळ्याला जातात त्यांनी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी जरी ही सेवा केली तरी चालतं किंवा यात्रेवरून आल्यानंतर तवा केली सेवा ही तरी देखील चालतं, काही प्रॉब्लेम नाही. जे भक्त घरीच आहेत, यात्रेला जाणं त्यांना शक्य झालं नाही, त्यांनी अशा पद्धतीची पूजा करायची आहे मी जी सांगितली ती. आणि जे भक्त येरमाळ्याला यात्रेला जाणार आहेत त्यांनी यात्रेला जाऊन आल्यानंतर जाताना अशी पूजा करायची आहे आणि जाऊन आल्यानंतर परत अजून एकदा अशीच पूजा करायची आहे. म्हणजे आईसाहेबांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर नक्कीच होईल.
त्यानंतर आईसाहेबांची पूजा अर्चना अभिषेक झाल्यानंतर रोज आईसाहेबांना रोज एवढा चैत्र महिना संपेपर्यंत रोज तुम्हाला आईसाहेबांना नैवेद्य म्हणून तूप, गूळ आणि भात याचा नैवेद्य दाखवायचा आहे. शक्य झालं तर बासमती तांदळाचा भात आईसाहेबांना खूप आवडतो. बासमती तांदळाचा भात बिना मीठ घालता शिजवायचा आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप आणि थोडासा गुळाचा खडा हे टाकून ते मिक्स करून आईसाहेबांना अगदी श्रद्धेनं मनोभावे आईसाहेबांना तो नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आईसाहेबांना मनोभावे स्तुती करायची आहे की माझ्या घरी हे दोन घास खा आणि या भक्ताचा आनंदी आनंद कर. या भक्ताकडनं काही चुकला असेल तर अगदी मोठ्या मनानं पदरात घे. तू या विश्वाची मालकीन, विश्वाची आई आहेस. जरी मला काही माझ्याकडनं नकळत अपराध घडले असतील किंवा माझ्याकडनं काही गुन्हा झाला असेल तर त्या लेकराचा गुन्हा माफ करून या भक्ताकडनं दोन घास खा, अशा पद्धतीचा आग्रह मनापासून आईसाहेबांना धरायचा आहे. आईसाहेब नक्कीच तुमचे दोन घास आनंदाने खाऊन जातील. एवढा चैत्र महिना पूर्ण रोज आईसाहेबांना तूप, गूळ, भाताचा नैवेद्य दाखवायला विसरायचं नाही. आणि आईसाहेबांना नैवेद्य दाखवल्यानंतर तो प्रसाद म्हणून आपण स्वतः घरातील सर्व मेंबरनी प्रसाद म्हणून आईसाहेबांचा खायचा आहे. यामुळे तुमच्या घरामधील सर्वांना जे काय आहे ते सद्बुद्धी मिळेल. तुमच्या मागं काही वेडा असेल किंवा बाहेरची काही करणी बाधा असेल किंवा बाहेरची कोणतीही निगेटिव्ह शक्ती जर तुमच्या घराच्या अवताभोवताली किंवा तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या शरीरामध्ये परिधान झालेली असेल तर त्याचा तुमच्यापासून लांब होईल किंवा त्याचा अंत होईल. आणि आईसाहेबांच्या कृपा आशीर्वादाने व आईसाहेबांच्या मुखात भरलेल्या प्रसादाने तुमचं शरीर अगदी शुद्ध होईल आणि तुमची सात्विक विचारसरणी खूप वाढेल, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. जर तुम्हाला तूप गूळ भाताचा नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर तुम्ही शेवाळ्याची खीर आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध साखर टाकून देखील तुम्ही रोज नैवेद्य दाखवू शकता. जर तेही जमलं नाही तर दही भाताचा देखील नैवेद्य येडेश्वरी आईसाहेब अगदी मोठ्या मनानं स्वीकार करतील. येडेश्वरी आईसाहेब भक्तवत्सल दयाघन आहेत, गोरगरिबांच्या वाली आहेत. ज्या भक्ताला कुणी नाही अशांची माझी येडामाय आहे. त्यामुळे तुम्ही श्रद्धेनं अगदी साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरी येडामाय अगदी मोठ्या मनानं भक्ताचा नैवेद्य अगदी पोटभर खाऊन अगदी मन तृप्त होऊन भक्ताला आशीर्वाद देऊन भक्ताचा राजवाडा अगदी सोन्या मोत्या पवळ्यानं भरून जाते. एवढी माझी येडामाय अगदी भोळ्या मनाची आहे. त्यामुळे या चैत्र महिन्यामध्ये अशा भोळ्या आईला प्रसन्न करायला तुम्ही कधीही कमतरता बाळगू नका. या चैत्र महिन्यामध्ये येडामाईची अशा पद्धतीनं सेवा करा की आईसाहेब तुम्हाला अगदी प्रसन्न होऊन तुमच्या मनोइच्छित सगळी फळं तुम्हाला देऊन तुमच्या मनातल्या ज्या पण काही इच्छा आहेत त्या त्वरित पूर्ण करतील आणि तुमच्यावर सदैव प्रसन्न राहतील.
आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की पूर्ण चैत्र महिना पूर्ण होईपर्यंत मी रोज देवीला नैवेद्य दाखवायचा, रोज देवीला दही आणि दुधाचा अभिषेक करायचा, अशा पद्धतीचं मी का सांगत आहे? तर याचं कारण असं की चैत्र महिना हा येडेश्वरी मातेसाठी समर्पित आहे. या महिन्यामध्ये आईसाहेबांची यात्रा असते, तुम्हा सर्वांना माहीतच आहे. प्रत्येक देवी देवतांसाठी विशिष्ट तिथी, विशिष्ट वार, विशिष्ट मुहूर्त हा खूप महत्त्वाचा असतो. त्याच पद्धतीने येडेश्वरी आईसाहेबांसाठी हा विशेष मुहूर्त किंवा विशिष्ट वेळ आहे, ती अतिशय आईसाहेबांना प्रिय आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये येडेश्वरी आईसाहेबांची यात्रा असल्यामुळे या महिन्यामध्ये येडेश्वरी आईसाहेबांचं सत्व हे कित्येक पटीनं जास्त असतं. त्यामुळे या काळामध्ये आपण जी पण काही येडेश्वरी मातेची सेवा करू ती त्वरित फलदायी होते, येडेश्वरी आईसाहेब त्वरित प्रसन्न होतात. तर आपण अशा मुहूर्तावर जर आईसाहेबांची मनोभावे सेवा केली तर त्याचं फळ जे काय आहे ते इतर वेळीपेक्षा अनंत पटीनं जास्त मिळतं. हे जे काय आहे हे मला सांगायचं आहे. त्यामुळं या महिन्यामध्ये मी तुम्हाला ह्या सेवा सांगत आहे. मला महाराष्ट्रातल्या भरपूर भाविक भक्तांचे फोन आले की तुम्ही या महिन्यामध्ये आपण विशेष पूजा आईसाहेबांची कशी करावी की जेणेकरून आईसाहेब आपल्यावर प्रसन्न होतील. जर आईसाहेब आपल्यावर रुष्ट झाले असतील किंवा नाराज असतील तर त्यांना आपण कशा पद्धतीनं प्रसन्न केलं पाहिजे, त्यासाठी काही तुम्ही छोट्या मोठ्या येडेश्वरी आईसाहेबांच्या सेवा सांगा. त्यासाठी आपण खास येडेश्वरी भक्तांसाठी येडेश्वरी आईसाहेबांचं जे काही साक्षात्कार आहे तो भक्तांना व्हावा या शुद्ध आणि नितळ भावनेनं आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला मी अजून काही उपाय सांगतो, ते देखील करा आणि कसा तुम्हाला अनुभव येतो मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि हे उपाय तुम्हाला आधी माहीत होते का ते देखील मला नक्की खाली कमेंट्समध्ये सांगा. ज्यांनी यातील काही उपाय केलेले आहेत मागच्या वर्षी, आपण मागच्या वर्षी देखील व्हिडिओ टाकले होते की येडेश्वरी आईसाहेबांची आपण कशी सेवा करावी, तर त्यांना जरी काय अनुभव आला असेल तर मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तुमचे अनुभव ऐकायला खूप आनंद वाटेल. तर चला आपण पुढची सेवा बघूया. आता पुढची सेवा, रोज पूजा अर्चना केल्यानंतर आईसाहेबांच्या पूजेमध्ये तुम्हाला काही गोष्टींचा समावेश नक्की करायचा आहे. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत? पहिली गोष्ट नागवेलीची पानं आणि दुसरी गोष्ट आहे झाडांची फुलं. आता त्या सीझनमध्ये तुम्हाला जी फुलं मिळतील ती फुलं तुम्ही अर्पण आईसाहेबांना करू शकता. पण नागवेलीची पानं जर तुम्ही आईसाहेबांना अर्पण केली या महिन्यामध्ये, जेवढं शक्य होईल, रोज जमलं तर रोज पण तुम्ही करू शकता. आईसाहेबांना पाना फुलाची खूप आवड आहे. इतर देवी देवतांना ज्या पद्धतीनं वस्त्र, अलंकार, वेशभूषा, दागदागिने, महाअलंकार पूजा आहेत, त्याच पद्धतीनं येडूबाई साहेबांना पाना फुलाची खूप आवड आहे. अतिशय प्रिय आहेत येडामाईला पानं फुलं. त्यामुळं आणि त्यातल्या त्यात तर नागवेलीचं पान येडामाईला खूप प्रिय आहे. त्यामुळे जर येडेश्वरी आईसाहेबांची विशेष कृपादृष्टी जर तुम्हाला पाहिजे असेल तर नागवेलीचं पान येडेश्वरी मातेच्या पूजेमध्ये या चैत्र महिन्यामध्ये नक्की तुम्ही सेवेमध्ये आणा. नागवेलीचं पान हे थंडाव्याचं देखील प्रतीक आहे.
तर आईसाहेबांना नक्कीच त्याचा आनंद मिळेल, कारण चैत्राचं कडक ऊन असतं, तुम्हाला माहीत आहे. तर अशा मुहूर्तावर तुम्ही ही सेवा केली नागवेलीच्या पानाची आणि फुलाची तर येडामाई त्वरित प्रसन्न होते. या गोष्टीचा तुम्ही नक्की अनुभव घ्या. आजपर्यंत ही गोष्ट कुठेही सांगितलेली नाही किंवा कुणालाही माहीत नव्हती, तर हा आज आपण विशेष उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की पूजा करून बघा, तुम्हाला कशा पद्धतीने अनुभव येतो. हा चैत्र महिना पूर्ण होईपर्यंत रोज तुम्हाला नागवेलीची पानं आणि फुलं व्हायची आहेत आईसाहेबांना आणि त्यापासून तुम्हाला जी काही विशेष पूजा आहेत ते करायचे आहेत. उदाहरणार्थ नागवेलीच्या पानाचा हार करायचा आहे, तो तुम्ही गळ्यामध्ये घालू शकता. ज्या पद्धतीनं दुर्वांचा हार करून आपण गणपतीला घालतो त्याच पद्धतीनं तुम्हाला नागवेलीच्या पानांचा हार करायचा आहे, नागवेली पानांची वेणी करायची आहे. अशा पद्धतीनं किंवा नागवेलीच्या पानाचं वस्त्रसारखं करून तुम्हाला आईसाहेबांच्या अंगावर जे काय आहे ते परिधान करायचं आहे किंवा नागवेलीच्या पानाचा आईसाहेबांच्या तांदळावर तुम्ही त्याचं जे काय आहे ते अर्पण करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं डोकं वापरून आईसाहेबांना नागवेली पानामध्ये कशा पद्धतीने पूजा करता येईल आणि पाना फुलांचा आरास कशा पद्धतीने आईसाहेबांच्या चरणी अर्पण करता येईल त्या पद्धतीने तुम्ही नक्की सेवा करा. आईसाहेब किती खुलून दिसतील, उठून दिसतील आणि नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील आणि नक्कीच तुम्हाला अनुभव दाखवतील. ही सेवा तुम्ही ह्या वर्षी नक्की करून बघा. त्याचबरोबर रोज तुम्ही तूप गुळ भाताचा नैवेद्य मी तुम्हाला सांगितला, ते झाल्यानंतर चैत्र पौर्णिमेला आईसाहेबांची जत्रा आहे, त्या दिवशी त्यांचा विशेष दिवस आहे. तर त्या दिवशी तुम्हाला येडेश्वरी आईसाहेबांसाठी पूर्णावरणाचा नैवेद्य करायचा आहे आणि या दिवशी आईसाहेबांना गोडधोड दाखवल्यानंतर पानाचा विडा देखील आईसाहेबांच्या मुखामध्ये भरायचा आहे. तर पानाचा विडा अख्खा ठेवायचा नाही, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. आपल्या आपल्या परीनं तुम्ही 5 पानाचा, 11 पानाचा, 21 पानाचा, 51 पानाचा किंवा 101 पानाचा, 125 पानाचा, तुम्हाला जेवढं शक्य होईल तुमच्या तुमच्या घरी अगदी श्रद्धेनं आईसाहेबांचा पानाचा विडा काढून आईसाहेबांच्या मुखामध्ये पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आईसाहेबांना ओढ लागते ती पानाच्या विड्याची. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही आईसाहेबांना असा महानैवेद्य दाखवता पूर्णावरणाचा पौर्णिमेच्या दिवशी, त्यानंतर लगेच आईसाहेबांना आपल्या घरामध्ये 5 पानाचा किंवा 11, तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढ्या पानाचा तुमची तुम्ही स्वतः पानाचा विडा काढायचा आहे आणि आईसाहेबांच्या मुखामध्ये अगदी श्रद्धेनं भरायचा आहे. आईसाहेब त्वरित प्रसन्न होतील. आईसाहेबांना पानाचा विडा अतिशय प्रिय आहे. ही देखील सेवा तुम्ही या चैत्र महिन्यामध्ये करा. आणि जरी तुम्हाला हे शक्य नसलं तर चैत्र महिन्यामध्ये कधीही एखाद्या दिवशी तुम्ही पूर्णावरणाचा नैवेद्य करून, जर काही भक्त पौर्णिमे दिवशी यात्रेला जर जात असतील चैत्र यात्रेला चुना वेचायसाठी, तर त्यांना हे पूर्णावरणाचा नैवेद्य त्या दिवशी पौर्णिमेला घरी करणं शक्य नसतं. तर अशांनी ज्यावेळेस आपण यात्रेवरून घरी येऊ त्यानंतर 5 दिवसांनी येडेश्वरी मातेची आंबील घुगरी म्हणून असते, आईसाहेब डोंगरावर जातात किंवा अष्टमीला मंदिराला कलरने सारवतात. त्या चुन्याचे जे काही खडे आहेत ते चुनखडी भाजून त्या चुन्याच्या कलरने मंदिर सारवलं जातं, म्हणजे चुनखडीने मंदिर सारवलं जातं. तर त्या दिवशी देखील तुम्ही तुमच्या घरी पूर्णावरणाचा नैवेद्य करून आईसाहेबांना अशा पद्धतीचा पानाचा विडा दाखवून ही सेवा तुम्ही नक्की सादर करू शकता. आणि जे भक्त यात्रेला जाणार नाहीत त्यांनी पौर्णिमे दिवशीच आपल्या घरी ही सेवा सादर करायची आहे. त्याचबरोबर पुढची सेवा येडामाईला जे अतिशय प्रिय आहे ते म्हणजे अन्नदान. तुम्हाला माहीतच आहे, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सातत्यानं सांगत असतो की अन्नदान करा, अन्नदान करा, येडामाईला अन्नदानाची खूप आवड आहे. तर या चैत्र महिन्यामध्ये येडेश्वरी आईसाहेबांच्या नावाने तुम्ही सुवासनी महिलांना आपल्या घरी भोजनासाठी बोलवू शकता. त्यामध्ये तुम्ही 5, 7, 9, 11 अशा तुमच्या श्रद्धेनं कितीही सवासनी घालू शकता. सवासनी घालताना त्या शक्यतो गोरगरीब असाव्या याचं भान ठेवावं सर्वांनी, कारण गोरगरिबांना त्या अन्नाची जाणीव असते आणि ते श्रद्धेनं खाऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देऊन जातात. त्याच पद्धतीनं जर तुमच्या घराच्या आसपास जर कोण गरीब नसतील तर तुम्ही आहे ह्या सवासनी सांगू शकता. पण जर तुमच्या घरापाशी असे मागास लोक असतील किंवा जे गरजू आहेत किंवा ज्यांना खरंच अन्नाची गरज आहे, कष्ट करून खातात, अशांना जर तुम्ही सुवासनी म्हणून येडेश्वरी आईसाहेबांच्या नावाने जर तुम्ही या महिन्यामध्ये आपल्या घरी बोलवून त्यांना अन्नदान केलं, म्हणजे सुवासनी जीव घातले आपल्या घरामध्ये चैत्र महिन्यामध्ये येडेश्वरी आईसाहेबांच्या नावाने, तर याचा तुम्हाला कित्येक पटीनं खूप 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 अनुभव येईल आणि तुमच्या घरामध्ये धनधान्याची कोणतीही कमतरता कधी अगदी वर्षभर कधीही भासणार नाही. अन्नपूर्णा साक्षात तुमच्या घरामध्ये वास करेल, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर पुढची सेवा, जे आराधे आहेत, ज्यांच्या हातावर येडेश्वरी मातेचं ताट आहे किंवा आता नवीन आलेलं आहे आणि त्यांनी घेतलेला आहे, त्यांचा कार्यक्रम झालेला आहे, अशा भक्तांनी या चैत्र महिन्यामध्ये, हा अतिशय पवित्र महिना आहे, या महिन्यामध्ये आईसाहेबांचं सत्व खूप असतं. या महिन्यामध्ये कित्येक लोक परड्या भरतात, तर आपण देखील परड्या भरून घ्यायच्या आहेत, खूप उत्तम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आईसाहेबांची परडी आज आपल्या घरनं भाविक भक्त श्रद्धेनं त्यांच्या घरी भरण्यासाठी नेतात. तर ज्या पण भाविकांच्या हातावर परडी आहे येडेश्वरी आईसाहेबांची, त्यांनी या चैत्र महिन्यामध्ये आपली परडी जी काय आहे ते गाईच्या शेणानं, देशी गाईच्या शेणानं सारवून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आईसाहेबांची परडी शुद्ध होईल आणि त्याचं सत्व अजून वाढेल, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर या चैत्र महिन्यामध्ये रोज तुमची देवीची नित्यपूजा झाल्यानंतर आईसाहेबांच्या समोर मनोभावे नाक घासून अगदी मनोभावे आईसाहेबांना शरण जायचं आहे आणि हात जोडून डोळे मिटायचे आहेत आणि हात जोडून आईसाहेबांचं कमीत कमी 5 ते 10 मिनिट नित्य ध्यान करायचं आहे. म्हणजे डोळे झाकून आपण येडामाईला डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे आठवायचा प्रयत्न करायचा आहे आणि हात जोडून आईसाहेबांच्या ध्यानामध्ये कमीत कमी 5 ते 10 मिनिट रोज लीन व्हायचं आहे. याचा खूप मोठा अनुभव तुम्हाला येईल आणि हा अनुभव घेऊन तुम्ही मला नक्की खाली कमेंट्समध्ये सांगायचं आहे की तुम्हाला काय अनुभव आला या गोष्टीचा. मला तर खूप अनुभव आलेला आहे. तुम्ही ही नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा. सर्व आपली रोजची पूजा झाली की 5 ते 10 मिनिट हात जोडायचे आहेत, डोळे मिटायचे आहेत आणि आईसाहेबांना डोळ्यासमोर आठवायचं आहे. येरमाळ्यातल्या येडेश्वरी आईसाहेब आपल्या समोर आहेत अशा पद्धतीचं आपण मनामध्ये चिंतन करायचं आहे आणि आईसाहेबांना मनामध्ये आपल्या जे काय आहे ते कैद करून ठेवायचं आहे काळजाच्या आपल्या देव्हाऱ्यामध्ये. आईसाहेब तुम्हाला कशा पद्धतीचं साक्षात्कार दाखवतात हे नक्की बघा. महिनाभर जर तुम्ही अशा पद्धतीचं आईसाहेबांचं ध्यान केलं तर नक्कीच तुम्हाला नवनवीन अनुभव येतील. तुमचे अनुभव मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुमचे अनुभव ऐकायला मला खूप आवडेल. आणि शक्यतो चैत्र यात्रेवरून जे भाविक चैत्र यात्रेला येडामाईचा चुना वेचायला गेलेले आहेत त्यांनी यात्रेवरून येताना प्रसादाचा पुडा आणायचा आहे, येडामाईचा प्रसाद तिथनं घेऊन यायचा आहे आणि त्या प्रसादाला घरी आल्यानंतर परड्या भरून तो प्रसाद बोळवायचा आहे. आईसाहेब खूप प्रसन्न होतात, ते सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि ज्या भक्तांना येरमाळ्याला यात्रेनिमित्त जाणं होत नाही किंवा जमलं नाही अशांनी मनामध्ये कोणताही खंत किंवा कोणतंही वाईट वाटून घ्यायचं नाही. आपल्या जवळपास जिथं कुठं येडामाईचं ठाणं असेल तिथं श्रद्धेने जाऊन पाया पडायचे आहे, दर्शन घ्यायचं आहे आणि आईसाहेबांना मनोभावे स्तुती करायची आहे की यावर्षी जरी मला कोणत्या कारणास्तव येणं जमलं नसलं तरी पुढच्या वर्षी मी नक्की येईन आणि नक्की तो तू योग माझ्यावर आण येडामाय आणि तुझी सेवा माझ्याकडून करून घे. अशा पद्धतीचं वक्तव्य तुम्ही येडामाईला नक्की करा. आईसाहेब तुमच्या नक्की हाकेला धावतील. आणि आता मी तुम्हाला ज्या काही 10-15 सेवा सांगितल्या त्या सर्व सेवा करा. या वाटतात छोट्या पण याचे अनुभव खूप मोठे आहेत. आईसाहेब खूप प्रसन्न होतात. श्रद्धेनं करा. आईसाहेबांच्या चरणी माझ्या वतीनं व तुम्हा सर्वांच्या वतीनं मी हेच साकड घालतो की या चैत्र महिन्यामध्ये तुझे भक्त जे पण काही तुझी भोळी भाबडी सेवा करतील ते आनंदानं रुजू करून घेऊन या भक्तांकडनं जरी काही चुकलं वाकलं असेल, काही अपराध घडले असतील नकळतपणानं, तर त्यांना क्षमा करून त्यांची ही सर्व सेवा करून त्यांना मेवा दे आणि त्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद कर. त्यांना कुणाकडे बघण्याची वेळ येऊ देऊ नको. त्यांना सर्व अशा काही गोष्टी दे की ते अगदी आनंदामध्ये तुझी सेवा करत करत अगदी जल्लोषात राहतील आणि त्यांच्या मनामध्ये जे काही खंत आहे किंवा त्यांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत ज्या आज तागायत पूर्ण झाल्या नाहीत त्या इच्छा तूच माय येडामाय पूर्ण कर. हीच तुझ्या चरणी माझं छोटंसं वक्तव्य. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की खाली कमेंट्स करून सांगा. अजून आपल्या यात्रेपर्यंत भरपूर येडामाईच्या सेवेचे व्हिडिओ मी टाकणार आहे. येडामाईच्या बाबतीत जे काय आहे ते आपल्याला भरपूर माहिती जाणून घ्यायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही बघा. तुमचे जे काही आराधी मंडळी, मित्रमंडळी असतील किंवा आराधी ग्रुप असतील व्हॉट्सअपला, त्याच्यावर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जेणेकरून आईसाहेबांची सेवा कशी करावी हे नवीन भक्तांना नक्की समजेल आणि त्याचं पुण्य तुम्हालाही मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय येडेश्वरी, जय येडामाय.